नैसर्गिक आपत्ती, अपघात, प्राणी हल्ला अशा कोणत्याही आपत्तीवेळी लाईफ फाउंडेशन ही संस्था मदतीसाठी सज्ज होते. 2017 पासून ही संस्था काम करते. जिल्ह्याच्या कोणत्याही भागात एखादी दुर्घटना घडली की या संस्थेमधील तरुण मदतीसाठी धाव घेतात. अगदी जखमींना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यापर्यंत आणि मृतदेह शोधण्यापर्यंत हे कार्यकर्ते काम करतात. अशी कामं करताना या तरुणांकडे कोणतीही सुरक्षेची साधनं नाहीत. त्यामुळे या संस्थेला आता गरज आहे समाजाच्या मदतीची. नैसर्गिक आपत्ती, अपघात किंवा प्राण्यांना जीवदान अशा कामात कोल्हापुरातील लाईफ फाउंडेशनचे कार्यकर्ते पुढं असतात. आजवर लाईफ फाउंडेशननं कधीच प्रसिद्धीसाठी काम केलं नाही. आत्महत्या केलेल्यांचे, सडलेले किंवा पाण्यात बुडालेले मृतदेह बाहेर काढण्यासाठी लाईफ फाउंडेशन संस्थेचे कार्यकर्ते जीवावर उदार होऊन काम करतात. तर जखमींना रुग्णालयात नेणं, अपघातग्रस्तांना मदत करणं अशी कामं सुरूच असतात. 2017मध्ये शाहूपुरी इथल्या विनायक लांडगे या रिक्षा चालकानं या संस्थेची स्थापना केली. कधीही कुठंही प्रकाश झोतात न येता कोणाच्याही मदतीला धावून जाणाऱ्या लांडगे यांनी सामाजिक जाणीवेतून लाईफ फाउंडेशन ही संस्था स्थापन केली. सध्या या संस्थेत 50पेक्षा अधिक तरुण काम करतायत. अनेक जण रिक्षा व्यवसाय सांभाळून समाजासाठी योगदान देत असतात. अशा प्रकारचं काम करताना अनेकदा या कार्यकर्त्यांचा जीव धोक्यात असतो, पण तरीही सामाजिक जाणीवेतून संवेदनशीलतेनं हे तरुण काम करतात. या तरुणांच्या सुरक्षेची साधनं घेण्यासाठी आता समाजानंच मदतीचा हात पुढं करणं आवश्यक आहे.
पण आत्ता असा अनुभव मिळत आला की बाबा आत्ता आम्हाला अत्यावश्यक सेवा म्हणजे ॲम्ब्युलन्स. आत्ता आम्हाला ॲम्ब्युलन्सची अशी गरज आहे की आम्हाला जाताना गाडीची गरज असल्याशिवाय आम्हाला पुढं पाऊलच टाकता येत नाही. यासाठी आत्ता आम्हाला ॲम्ब्युलन्सची गरज आहे. आणि जे Kolhapur जिल्ह्यामधील कोण डोनर व्यक्ती असतील त्यांनी आम्हाला ॲम्ब्युलन्ससाठी मदत करावी.